Preview.
पाम बीच मार्गावर जॉगिंगसाठी निघालेल्या सायकलस्वाराला टॅक्सी चालकाने धडक दिल्याची घटना समोर आली होती. पाम बीच मार्गावर अक्षर सिग्नलजवळ हा अपघात झालाय. यामध्ये सायकलस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अवतार सैनी असे या मृत सायकलस्वाराचं नाव आहे. मित्रांसोबत पहाटे चेंबूरवरून खारघरच्या दिशेने सायकलवरून जाण्यासाठी निघाला असताना भरधाव टॅक्सीने त्याच्या सायकलला धडक दिली. या प्रकरणी टॅक्सी चालकावर एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी टॅक्सी चालकास अटक करण्यात आली असल्याची माहिती एनआर पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली आहे.
काल दिनांक अठ्ठावीस रोजी अ, सकाळच्या दरम्यान एन आर I police स्टेशनच्या हद्दीमध्ये पाम बीच रोडवर ॲक्सिडेंटची घटना घडली. सदर ॲक्सिडेंटमध्ये टॅक्सी चालकाने सायकल स्वाराला धडक देऊन उडवले होते. त्यामध्ये अ, सदर सायकल स्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदर या संदर्भात पोलीस स्टेशन येथे सत्तावन्न ऑब्लिक चोवीस याप्रमाणे सी आर नंबर रजिस्टर्ड आहे. ॲक्सिडेंटचा गुन्हा दाखल आहे. यातील जे मयत आहे ते चेंबूरचे रहिवासी आहे. ते आपल्या मित्रांसोबत पाम बीच रोडवर सायकलिंगसाठी आलेले होते.
ते कुठे कामाला होता असं?
ते सॉफ्टवेअर कंपनीमधनं रिटायर्ड झालेले आहे.